शेगाव शहरात रेल्वे रुग्णालयाच्या परिसरामध्ये आढळलेल्या अनोळखी पुरुषाच्या खून प्रकरणाचा पोलिसांनी अवघ्या अठ्ठेचाळीस तासात उलगडा केला आहे या प्रकरणी महेश हनुमान कांबळे आणि त्यांच्या एका साथीदाराला अटक करण्यात आली आहे मृतक रमण बापू नामदास वैवर्ष चोवीस राहणार अमळणे असल्याची ओळख पटली आहे शवविच्छेदन अहवालात धारदा शस्त्रानं वार करून खूण झाल्याचं स्पष्ट झालं होतं अप्पर पोलीस अधीक्षक श्रेणीक लोढा आणि उपविभागीय पोलीस अधिकारी प्रदीप पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक नितीन पाटील यांच्या नेतृत्वाखाली विशेष तपास पथकानं कसून तपास करत आरोपींना बेड्या ठोकलाय पोलिसांच्या या जलद कारवाईचे सर्वत्र कौतुक होत आहे पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक गजानन सोनटक्के करत आहे सूर्या मराठी न्यूजसाठी इस्माईल शेख शेगाव ठाणा तीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी आमच्या शेगाव शहर पोलीस स्टेशनला माहिती मिळाली की रेल्वे परिसराच्या मागे एक अनआयडेंटिफाईड डेड बॉडी सापडलेली आहे ज्यावेळेस आमची टीम तिथे पोचली त्यावेळेस असं लक्षात आलं की ती डेड बॉडी दोन दिवसापूर्वीच तिथे पडून होती आणि ती कंप्लीटली ती पूर्णत डिकंपोज होती त्याच्या त्याची ओळख पटवणे खूप कठीण होते ती तात्काळ आम्ही बॉडी डॉक्टरांना बोलवून आणि पंचनामा करून जागेचा पंचनामा वगैरे सगळं करून आम्ही ती हॉस्पिटलला हलवली हॉस्पिटलला हलवल्यानंतर त्यांचं पी एम करण्यात आलं आणि पी एममध्ये असं लक्षात आलं की त्याच्या पोटातनं कारण ती दोन दिवसापासून डिकंपोज होती तर त्याच्या पोटातनं आम्हाला एक चिठ्ठी मिळाली त्या चिठ्ठीमध्ये ससून हॉस्पिटलमध्ये त्यांनी ट्रीटमेंट घेतल्याचं असं अधु, आढळ अधु, आढळून आलं त्या चिठ्ठीवर त्यांचं नाव होतं तर नावावरून आम्हाला मृतकाची ओळख पटली ते मृतकाचं नाव होतं रमण बापू नामदास तर हा पहिला सुगावा जसा मिळाला आम्ही आमच्या टीम सगळीकडे धाडल्या पुण्याला धाडल्या तसंच शेगाव पोलीस स्टेशन शेगाव हद्दीमधले जे काही कॅमेरा असेल ते चेक करण्यासाठी आम्ही तिथे पाठवले हो तसेच त्या ठिकाणचे मोबाईल डाटा असेल सी डी आर असेल अशा पद्धतीचा टेक्निकल तपास आम्ही केला आणि त्याच्यातनं आम्हाला असं निष्पन्न झालं की हा व्यक्ती अठ्ठावीस तारखेला पुण्यावरनं शेगावला आला होता शेगावला आल्यानंतर त्याचे भाऊ असं म महेश हनुमान कांबळे याच्यासोबत त्यांचे जुने वाद होते जमिनीवरनं त्यांचे वाद होते तर या वादातनं या रागातनं महेश कांबळे व त्याचा एक अजून एक साथीदार होता त्यांनी मिळून याला पोटात मागच्या बाजूने चाकू भोसकून याला मारून टाकले व ते तिथून फरार झाले ही सगळी हा सगळा तपास शेगाव पोलीस स्टेशनचे पोलीस स्टेशन इन्चार्ज जे आहेत नितीन पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच आमचे वरिष्ठ श्री विश्व सर यांच्या पूर्ण अंतर्गत हा तपास करण्यात आला आणि यांची तपासाची सूत्र यशोन्नी हलवली चांगल्या पद्धतीने आम्ही एक दोन ते तीन दिवसात याचा पूर्ण सखोल तपास करून आरोपी निष्पन्न केला मयताची ओळख पठवली आणि जेणेकरून हा केस हा एक किचकट केस होता ज्याच्यामध्ये मृतकाची आयडेंटी आयडेंटिटी माहीत नसतानी आरोपी कोण माहीत नसतानी याचा सखोल तपास करून आपण तो आज एक यशस्वीरित्या आपण तो एक उलगडा केलेला आहे धन्यवाद हो दोन्ही आरोपींना एक, एक आरोपी अटक आहे एक मायनर आहे त्याच्यामुळे सगळ्यांची योग्य ती लिगल जी काही ॲक्शन आहे जी काही जी काही कारवाई आहे ती आम्ही केलेली आहे दोन दिवस बॉडी डिकम्पोज झाली होती त्याच्यामुळं जे काही शरीरातले जे काही कपडे होते ते असे त्याच्यामध्ये असे हे झाले होते जीर्ण झाले होते आणि त्याच्यामुळं ती आपण ज्यावेळेस पी एम करायला घेतलं त्यावेळेस ती त्यांना त्याच्यातून मिळाली ठीक आहे थँक्यू महाराष्ट्रातील महत्त्वाच्या व ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आमच्या सूर्या मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा